तर भावानं आता प्लॅन झाला आमचा पोहायला जायचा. तर चाललो आता विहिरीवरती. तर गाड्या इथं पार्किंगला लावायच्या आहेत शेतामध्ये. आता या डबक्यातच उडी मारा आईच्या गावात. हा बघ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चाललोय इंदापूरला बाईकने. निलेश आहे आणि मी आहे, बाकीचे सर्व गाडीने येत आहेत. आम्ही बाईकने चाललोय पुढे. तर हा पूर्ण रोड ट्रिप आहे. आता जस्ट निघालोय पनवेलवरून. तर खोपोलीला पोचलो आम्ही. खोपोलीचे रस्ते एवढे भारी आहेत ना, असे पलवात आणले ना, शंभर एकशे वीस शंभर एकशे वीस. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथे इथं समोर बरोबर. आता आपल्याला जिलेबी नाही खायचे, ऊसाचा रस पियायचा इथं बाजूला. दोन कप कर ना, दोन ग्लास. हा हा रस्ते कसे होते?
रस्ते एक नंबर, एकशे पंचवीस मॅक्स स्पीड लागलेली आहे गाडीने. का हे म्हणा ना, गाडीने साथ दिली नाही म्हणून, नाही तर आमची स्पीड एकशे चाळीसच्या खाली नसती आली.
ह्याच्यावरती आलोय
फोन दे ना.
ह्याच्यावरती आलोय. ही निलेशच्या भावाची गाडी आहे आणि निलेशची हिमालया तो चालवतोय. आता ऊसाचा रस पियायचा आहे आणि परत निघायचा आहे. याच्यानंतर कुठे स्टॉप घ्यायचा आहे?
इंदापूर.
याच्यानंतर इंदापूरला स्टॉप घ्यायचा आहे. आता ऊसाचा रस पिऊन घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या टायमात.
जाताना रिलायन्स पेट्रोल पंप आहे ना,
फोन करू का प्रणितला? लगेच ये.
आपल्याकडे टाइम नाही.
गुड मॉर्निंग मित्रांनो. रात्री लेट आलो, इकडे पोचलो रात्री लेट आणि मला फोन पण बंद पडलेला, त्यामुळे काही रेकॉर्ड करता आला नाही व्हिडिओ आपल्याला. तर आता गावामध्येच आहे, श्रीवर्धन हा गाव आहे. तर विहिरीवरती आले जरा, सकाळचे सव्वा दहा वाजलेत. बेडूक बघ किती मोठा आहे. तर रात्री ॲक्च्युली लेट झाला ना, त्याच्यामुळे काही व्हिडिओ बनवता आली नाही आणि फोन पण बंद होता. तर सकाळी चार्जिंग केली. तर भावानो आता प्लॅन झाला आमचा पोहायला जायचा, तर चाललो तर विहिरीवरती. नमस्कार मित्रांनो, का हॅलो गाईस. पार्टी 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 आमची पूर्ण गँग आहे. टोटल तीन बाईक वरती चाललोय. रस्ता माहिती आहे ना?
पडला असता.
माझ्याकडे दे ना.
हा, मला देवा पकडला.
हा हा जांभूल लिंबूल सगळा खाणार आले काय? जरा येताना बघू, येताना बघू. पहिला आता गरम झालंय.
थंड.
अशा रस्त्यावर गाडी चालवायला मजा येते ना, फुल गावचे रस्ते, फुल रायडिंग चालले, ऑफ रोड रायडिंग.
गाडी लावा इथं, तिथे गाडी लावा, तिथंच आहे.
लावा इथंच गाड्या.
चला.
हा इकडं काय रस्ता आहे काय? हा बघा रस्ता, ए रस्ता भेटला या. तर गाड्या इथं पार्किंगला लावायच्या आहेत शेतामध्ये आणि आपल्याला जायचं आहे तिकडे पोहायला. हे इथून रस्ता आहे का आतमधून?
अरे बाकीच्यांना पण यायचं थांबा.
चाललं तर मजा.
पडल पिडल लागतं.
डायरेक्ट पाय टाकायचा असं का सोलल पडला तर.
गाडी गेली.
चला आता काय. अरे तिकडे पण कंपाऊंड केलाय.
हे जया,
एक काम कर ना, फक्त कैलास मध्ये फोन करून बोल की अमोल मला वगैरे घेऊन येत असलं तर, कारण आता मग ते आजच कर फोन.
कैलास मामा येईल, मामी सोडतील.
सोड त्याला, तरी पण विचार ना, अमोल मला यायचं असेल तर यायचं नाही, आपल्या काय नाही.
इकडून सगळीकडनं कंपाऊंड केलाय
अमोल मामाची बायको सोडते अमोल मामाला.
इकडून.
आमच्या कैलास मामाची बायको आमच्या कैलास मामाला सोडत नाही. पदराशी बांधून ठेवलेला सुपारी आहे ती. त्याला नुसतं बायकोच्या बाजूला राहायला आवडतो कैलास मामाला.
हा काय बोलतोय?
आमचा काला केला
बायकोचा बैल काय?
बायकोचा बैल बोलत तरी हरकत नाही, बिना शिंगांचा बिना केसांचा पण. कुठे आहे
अरे इथला रस्ता बघायला लागला आता.
गावाला ना माहिती असेल ना.
तर गाववाले आहेत पाटी आणि हा असा पूर्ण कंपाऊंड केलाय.
अरे ही काय
हे आहे काय?
मित्र
आता या टपक्यातच उडी मारा.
नाही काय, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
ए आले पकड एक मिनिट.
लंगडतोयस का उडी मारल्यावर?
चड्ड्या घालून गेले तर मी
Struggle is real.
हे आदेश द्यायचा फोन.
किती आणले? बायकोचा, भावाचा, आयशीचा, सबका फोन लाय का रे तेरा फैजल. हा आमचा छोटा हट्टी, छोटा हट्टी चाललाय आमचा.
हे आईच्या गावात
नाही आहे रे, अरे अर्णव मध्ये पण दम आहे, नाही बोलत तरी.
गाडी.
अर्णव एवढा पण जाडा नाही रे, कोण बोलला?
तू अजून
अर्णव टी शर्ट कार्ड दाखवते ना.
Struggle is real.
Anurup भाई let's go.
पायात दिसलं.
तर एवढा स्ट्रगल करून ह्याच्या आरपार आम्ही आलोय आणि तिकडं विहिरीजवळ आमचा एक माणूस उभा केलाय. पाणी बरोबर आहे की नाही का विहीर सुकाटले माहिती नाही, तर जाऊन गेल्यानंतर माहिती पडेल. साडेबारा वाजले.
आता तीन दोन तीन वाजून गेले ना काय खूप चाललंय गावाला.
हा आणि ऊन लागते मजबूत.
हा रोशन,
हा वो बाद में.
कॅमेरा बंद होने के बाद बंदी को भूख लगने वाली. पाणी आहे
हा पाणी आहे काय? हा ही आपली विहीर आहे.
खाली मशीन आहे बोललो
आणि कोण उडी हे वरती यायला कसा हाय ना पायऱ्या का बोललो उडी मारली का बस खाली फक्त.
जे पहिली तू मारतोस ना.
आईच्या गावात आहे काय पाणी?
अरे भारी आहे,
मजा येते काय?
सही आहे. कुठे भेटतो?
हा बघ.
म्हणून म्हटलं नाही रोशनच्या अंगावर. हे जय कुठे आहे?
तो बघ,
आदेश कुठे आहे मग?
हा बघ,
पाणी खोल आहे का ते? जय
हा बघ,
हे मोबाईल कॅप्चर हुआ की नाही? चड्डी बाहेर आली.
गायब त्याची दगड शोधायला.
हा हा रिअल हा रिअल दगड. हा कोण कुकाटी कोण कुकाटी बार कोण आहे? ट्राय करू पुन्हा.
तो पहिली बार
हा बगला उडी, बगला शॉट मारला गेलेला आहे.
हाताडावर मारलं की काय मी?
असा बगला रोशन, बगला शॉट.
थांब, बापूचा उडी घेतोय, थांब.
काय क्लिप मारू काय?
हा मार,
घेतोच का उडी नाही राऊंड मारतो आम्ही आता.
नाही जरा हाईट जास्त वाटते मला.
काम राऊंड मारतोय. उडी नको मारू.
उडी मारतोय, थांब,
सरळ उडी नाही मारू शकत.
परत काय?
मारतोय.
दूर.
हा असा काय
बोरिंग लावले का बोरिंग?
हे दगड दे त्याला, दगड दे. श्वास फुलला त्याचा.
कशाला पोहता येत नाही अजून कोणाला? तुला. हा एवढा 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 म्हणजे असं काय बोरिंग वापसतोयस.
चल चल, सरळ उडीचे दोनशे आणि डायरेक्ट पोटावर पाचशे.
त्यांनी मारला तर मी पण मारणार.
पोटावर नाही, पोटावर मारलीस तर पाचशे रुपये.
त्यांनी पाटणी मारला तर मी पण पाटणीवर मारणार.
हा
पाटणीवर मार, चल पाचशे रुपयाचा सवाल.
पाठीवर नाही पाहिजे.
लागला काय? तुझ्या मार, तू मार आता.
काय? अहं.
हे लागला काय? अरे मार ना.
आ, भाई साहब, लागला काय?
नाही नाही लागला नसेल, उभा गेला.
नाही काय.
हो लागला जाताना.
हे रोशन परत वर घे. रोशन आणि सिंपल उडी मारली.
किती आहे तो?
हवा हवा जे आता उलटी मारली पाहिजे. मारू शकतो. पोट बघायचं तुला.
अरे इथनं जागाच नाही होत आहे.
बोलते बघून.
त्याचा रोशन उडी मारतोय, ढोपरा उडी मारतोय.
टी शर्ट काढ.
पोहायला मला येते.
मारतोयस की मारू?
मार ना जाय.
तो बघ
ये रंगीन नजारा देखने से पहले ही मेरी आंखें घूम गई. देखा क्या?
कुठली उडी.
ही फ्रॉक फ्रॉक जंप फ्रॉक जंप.
हे मार जाय चल.
जे उलटी मार पण असं फिर काय तर कर प्रयत्नार्थी परमेश्वर.
थांब थांब जय,
बोलताना तुला वाजल.
कसं काय माझं
घे घे.
हे काय पायथान मारतोय.
शी, आधी सांगायचं मी बंद केली असती.
ही गेला
भावानो, विहिरीमध्ये पोहण्याची मजा वेगळीच असते. ही जयला विचारून घ्या. फक्त अशा खापी खापी शोधायला लागतात, जास्त जण उड्या मारायला लागला का.
हा बघ हा बघ, हे आता बाजूला हा उलटी घेतोय.
नाही, हाईट जास्त वाटते खरोखर.
उलटी घेते काय चैती घेते?
की सांग. अरे आहेस की गेला?
झाला झाला, चल नाही.
अरे जय,
हाय गेलो, कुठे गेला? कोण होता हा?
हे झाला का साईडला?
झाला. हे नाही नाही टाक जयवर उडी.
नाही नाही.
एवढा विश्वास आहे.
त्यांनी एवढा टाइम घेतला, एवढा विचार केला.
तरी सरळच मारली. जा आधी जातो तुम्हाला.
मारतो काय तो?
हे मारते का? चेंज करतोय.
झालं जस्ट फोन. लय मजा आली. एवढ्या उड्या मारल्यात ना, ज्यांना ज्यांना पोहायला येत होते ते बाहेर होते फक्त. हा जिजू होते बाहेर आणि फक्त तो आणि हे दोघं बाहेर होते, बाकी सगळेच्या सगळे पोहले.
मासे प्यार करते तो लाईक करो दोस्तो.
हा.
देवी माँ की कसम.
गाड्या इथं सावलीला लावल्यात आम्ही इथं. बाकीच्या तर दोन गाड्या तर तिकडे उन्हामध्येच तापतायत. आणि हे बघा आमचे पैलवान, पैलवान आला रे पैलवान आला.
घे घे घे, नड नड नड. नंतर हे बसू नको.
कोण आहे तो? चालवतो काय तो? चालवतो, तू चालवतोयस.
तो झालं, गेल ना बस.
ऑफ रोड रायडिंग परत एकदा शेतातून. बस अर्णव, हे जरा पुढे घे.
अरे गाडी लवकर
जिंदगी मजा घ्यायची.
आणि हा फुल शेत नांगरत नांगरत आलेला आहे इकडे परत. अर्धा शेत नांगरलाय आणि बाईकने. आता हा इथना परत आता जायचं आपल्याला रिटर्न. हे आपले रायडर आहेत सगळे, अजय आहे, निलेश, हा जिजू आहेत. आणि त्या तिकडे बुलेट वरती
अरे तिथं पाहिजे माझं.
ही निलेशची गाडी. ते फुल शेतामध्ये नांगर नांगर तो आपला शेत सगळा. खाली खाली फक्त लावायला पाहिजे होता काहीतरी नांगर विंगर.
कुठं बसले तू त्यांच्या गाडीवर?
मी त्या गाडीवर आहे. हा उन्हाने आता तापायला लागलोय परत. चलो गायस, बॅक टू पवेलियन. हा
जांभूल बघूया हाय काय.
हा बघ ना,
थांब दादा. झाला बिला. ए, ए, हात नको घालू.
ए तांबे
दिसत तर नाही.
तुला खाली पडले. जांभूल नाही वाटत.
आहेत काय?
जराशे आहेत.
ते बघ खाली आहेत.
वरती आहेत रे, वरती आहेत.
हम्म? हे बघ ना.
ते बघ इथं बघ. ए पुढे पुढे बघ.
हम्म. कर. अरे कुठल्या फांदीला आहेत? पिकले ना अजून बरोबर?
हम्म.
अजून बरोबर पिकले नाही अजून, अं, चार पाच दिवस लागतील पिकायला. थोडे थोडे भेटले चार पाच खायला.